नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी भक्त या युट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया शिवलीला अमृतवा चला तर मग व्हिडिओला श्री गणेशाय नमा हे भस्मासुर हरनाम भाल रोचना तुला नमस्कार असो तू गार्भ तू भार्गवाला वर देणारा भवभयाचे निरसन करणारा सर्व देदांच्या सर्व भेदांच्या पलीकडचा व भूतांचा अधिपती आहेस हे पार्वतीपती तू भक्तांचा उद्धार करता भाविकांचा दक्षिण करता व भूतांचा पालन करता आहेस हे त्र्यंबक तू त्रिविधांचे व त्रिविध दोषांचे हरण करणाऱ्या त्रिगुणांच्या पलीकडच्या त्रिभुनाचा जनक आहेस गजानन आणि षडाशन यांच्या बाललीला सूट म्हणाले गजान व षडानंद लहान असताना पार्वती त्यांना प्रेमाने खेळवीत असेल एकदा गजानन पार्वतीच्या मांडीवर बसून आपल्या छोट्याशा सोंडेने दूध ओढून घेत होता मग त्याने आपली सोन मोठ्या पेमाने आईच्या पाठीवरून फिरवली व षडानना पाहत तो म्हणाला हे दुर्लभ दूध माझ्या सोंडेने तुला पाचू काम हे ऐकून षडानंद रागावून म्हणाले तुझे उष्टे मी कशाला घेऊ शडानन वैतागून म्हणाला आई तुझे इतर देवपुत्र किती सुंदर आहेत आणि देखणे आहेत हा असा कसा विचित्र लांब नाकाचा पताळ्या कानाचा ते ऐकून शंकर पार्वती मनमुरात हसले सदाननाने पार्वतीला आपल्याला दुग्धपान करण्यास सांगितले पार्वती त्याला दुग्धपान करत असत त्याची अन्न पाच तोंडे खूक भूख म्हणून रडू लागले तेव्हा गजानन पोटम धरून हसू लागले व म्हणाला आई तू येता पाप पाच मुखांना एकाच वेळी कसे काय दूध पाचणार ते ऐकून शंकर हसला त्यावर अपर्णा म्हणाली तो आपल्या पित्त्यावर गेला आहे त्यांना पाच मुखे आहेत ह्याला त्यांच्यापेक्षा एक एकमुख जास्त आहेत पार्वतीच्या शंकराला वाटून ते त्याने प्रेमाने पाहिले गजानन व शडान यांचे एकमेकांवर खूप प्रेम होते ते एकत्र खेळायचे गप्पा मारायचे एकमेकांवर कुर गोडी करायचे तर कधी ताबा ताबाने भांडायचे मग त्यांची समजूत काढण्याचा शंकर पार्वतीला मोठी मोज यायची पार्वतीचा न वेष एके दिवशी शंकर सिंहासनावर बसला होता तेव्हा पार्वतीने त्याच्या मुखाकडे पाहून म्हटले तुमच्या जटांमध्ये एका स्त्रीची आकृती दिसत आहे त्यावर शंकर म्हणाला स्त्रीची आकृती माझ्या जटेमध्ये शक्यच नाही माझ्या जटांमध्ये मी जल धारण केले आहे पार्वतीने शंकराला नाना प्रकारे प्रश्न विचारून निरुत्तर करण्याचा प्रयत्न केला पण आपल्या जटा मुकुटातील गंगा मूर्तीमंत स्त्री रूप धारण करून आहे हे शंकर मान्य करीत नव्हता पार्वतीच्या प्रत्येक प्रश्नाला तो चोख प्रत्युत्तर देत होता त्यावर पार्वती आपल्या पतीकडे कौतुकाने पाहत म्हणाली तुमची लीला अनाकलनीय आहेत एकाच एकाचे अनेक करून दाखविणे तुम्हाला सहज जमते तुमच्या पुढे सगळ्यांची मती कुंठित होते म्हणून त्याने तुमचे पाय धरावे हेच उत्तम त्यानंतर शिवपार्वती सारी पाठ खेळू लागली काही वेळाने तेथे ते नारदांचे आगमन झाले शिव पार्वतीला वंदन करून व ते खेळ पाहत उभी राहिली नारद म्हणाले नुसते खेळ खेळून काय उपयोग काहीतरी पण लावला तर खेळ खेळाला रंगत येईल नारदांचे म्हणणे मान्य करून दोघेही पण लावून दोघेही पण लावून खेळू लागले खेळात सातत्याने भवानीची सरशी होऊ लागल्याने तिने शंकराचे सर्व आयुधे व सर्व भूषणे हिरावून घेतले शेवटी एक कोपीनं उरला होता पण डाव जिंकून तिने तूही मागून घेतला नंदीलाही जिंकून घेतले अशा प्रकारे शंकर सर्वस्व हरवून बसला दिगंबर झाला त्यावर नारद शंकराला म्हणाले देवा हे काय एका स्त्रीने तुला हरविले तुझा बुडाला आता तू स्वतः मायेच्या आधीनं झाला आहे ही गोष्ट आपल्या भक्तांना कशी सांगणार आहेस नारदांचे बोल शंकराच्या जिवारी लागून तो रुसून घोर अरण्यात निघून गेला शंकर निघून दिल्यावर पार्वतीला कर्मनासे झाले तिने आपल्या सख्यांसह त्याचा सर्वत्र शोध घेतला पण तो तिला सापडलाच नाही जो साधनांना आणि अगम्य आहे त्या शंकराला हाका जगदंबा पार्वती घोर अरण्यातून हिंडली शेवटी थकून मागून सर्व अभिमान टाकून जा, जागच्या जागी शंकराला शरण दिली आणि काम झाले पार्वतीला शंकराचे दर्शन झाले तो हिमालयात एका गुप्त स्थायी समाधीत निगम्य होता पार्वतीने भिल्लीचे रूप घेतले ती मोरपिसांची वसे नेसले भिल्लीनीच्या रूपात पार्वती खूपच सुंदर व आकर्षक दिसत होती मंद मंद पावले शिवाजवळ गेली अनंत शक्तीचे स्वामींनी त्रिभुवन सुंदरी पार्वती शिवासमोर नृत्य व गायन करू लागले ते नृत्य पाहून अष्टनायिका मोहित झाल्या तिने आपल्या पद ला त्याने साऱ्या विश्वाला मोही घातली शंकराने डोळे उघडून पाहिले नृत्य गायन करणाऱ्या त्या भिल्लीनीचे अनुपम सौंदर्य पाहून तो अक्षरशः मोहित झाला आपले तप ध्यान साधना विसरून तो म्हणाला हे लावण्यवती तू माझे मनोविष्णू व्यापून टाकले असून माझ्या मनात तुझ्या सहवासांची उत्कंठा लागून राहिली आहे मी तुझ्या आधीनं झालो आहे तू माझा स्वीकार कर त्यावर दिल्लीनं म्हणाली तुमची पत्नी पार्वती तिच्या सौंदर्याला उपमा नाही तिचे तुमच्यावर किती प्रेम आहे हे साऱ्या जगाला ठाऊक आहे मी परश्री असूनही तुम्ही माझा मोह धरला तुमचे मन तुमच्या स्वाधीन दु नाही तुम्ही कसले तपस्वी त्यावर शंकर मनाला मी पार्वतीचे तोंडही पाहू इच्छित नाही मी तिची स्वप्नातही आठवण काढत नाही दिल्लीनं म्हणाले माझा पती अतिशय त्याला तर तो संतापाच्या भरात त्रिभुवन जाळून टाकेल शंकर मनाला पार्वती किती कोपिष्ट आहे हे तुला माहीत आहे का गेल्या जन्मी संतापाच्या भारत तिने यज्ञकुंडात उडी टाकली होती या जन्मी हे तिचे गुण तसेच आहेत त्यावर भिल्लीनं म्हणाले पुरे झाले तिची निंदा तुम्ही काय कमी कपटी आहात तुम्ही गंगेला जटांमध्ये लपवून तिला उच्च पद दिले तुमची ही लाबाडी लक्षात येऊनही भवानी बिचारी गप्प बसली तरीही तुम्ही तिचा त्याग केलात आता तुम्ही तपश्चर्याच्या निमित्ताने वनात आला आहात आणि माझ्यासारख्या परत गळ्यात पडून पाहत आहात हे तर तुमचे उघड कपट आहे शंकर म्हणाला नको गौ अशी कठोर बोलूस तुला पार्वतीचे उद्योग माहीत नाहीत म्हणून तू तिची बाजू घेत आहेस आता ती जरी येथे आली आणि मला लाख विनवण्या केल्या तरी मी कैलासाच परत जाणार नाही मी तिच्याशी तू ने नेशील तिकडे येईन दिलीन म्हणाले भवानी तुम्हाला दोनदा वरले तरी तुम्ही तिलाच दोष देता तिच्या पदरी एवढी उपेक्षा आली तर माझा काय पाड बोलणे संपवून नृत्य गायन करीत ती बराबर दूर जाऊ लागली शंकर तिच्या मागे धावला तेव्हा ती शंकराला म्हणाली ठीक आहे तुम्ही माझ्या घरी या मग मी तुमच्या कामीने होईल ते मान्य करून शंकर तिच्या मागोमाग निघाला त्याला कैलासावर नेऊन तिने त्याची पूजा केली त्याला वंदन करून त्याच्या कंठात बर माला घालून आंबा मुळा स्वरूपात प्रकट झाली त्यांचे भांडण म्हटले अंबेने शंकराचे सर्व वैभव विनम्रतेने परत दिले तेव्हा भवाने तू न्या आहेस तू मला परत आणलेस यातच तुझे प्रेम दिसून येते नवऱ्याची समजूत कशी करावी हे स्त्रियांनी तुझ्याकडून शिकावे असे म्हणून शंकराने पार्वतीचे कौतुक केले नीची सत्व परीक्षा तू तर म्हणाले एके दिवशी ब्रह्मर्षी नारद शंकराच्या भेटीस आले नारद म्हणाले विश्वनाथम कांती नवरात राहणाऱ्या श्रीयाळ नावाच्या तुझ्या भक्तांची गोष्टी आहे तो विचारशील उदार सुशील सात्विक असून दहा वर्षापासून अन्यात छत्र घालत आहेत अतिथींना इच्छा भोजन देऊन तो त्याचा सन्मान करतो ते ऐकून शंकराला श्रियाळा बद्दल वाटले त्याने श्रियाळाची परीक्षा पाहण्याचा ठरविले शंकराने अतिशय घाणेरडे आणि उंगळवाने रूप घेतले व तो श्रियाळाच्या दारियाला श्रियाळ व त्यांची पत्नी चांगुना यांनी अतिथीला रूप वंदन करून त्यांची आसनावर बसवून पूजा केली व हात जोडून नम्रतेने त्यांची इच्छा तेव्हा अतिथीने सांगितले मला नरमास खाण्याची इच्छा आहे पण एकदा विकत घेतलेला मनुष्य नरमास मला अजिबात चालणार नाही तेव्हा श्रिया व सांगूनेने त्याला स्वतःची नरमास देण्याची तयारी दाखविली अतिथीने विचारले तुम्हाला मार आले तर अन्नछत्र कोण चालवी त्यावर त्यांनी अतिथीला आम्ही काय करावे असे विचारले तेव्हा अतिथीने मला तुमच्या पाच वर्षाच्या मुलाचे मांस खाण्यासाठी घ्या असे सांगितले मोह ममता दूर सारून श्रीयार व चांगून या गोष्टीस तयार गोष्टी व त्यांनी अतिथी घेऊन जाण्याची विनंती केली त्यावर अतिथी रागवून म्हणाला मला तुम्ही त्यांचे तेन्... मांस स्वतः शिजवून खाऊ घाला पण हे करताना तुमच्यापैकी कोणीही पुत्र वियोगाने व्यतीत होऊन रडेल तर मी तुमचे सर्व सत्व घेऊन जा जाईन सांगून येणे ते मान्य केले व चिलयास बोलावून सर्व प्रकार सांगितला तेव्हा तो मनाला नाही माझ्या मासाच्या भोजनाने जर अतिथीत तृप्त झाला तर शंकराला पराम संतोष वाटेल ते ऐकून सांगून नेला त्याचे कौतुक वाटून तिने चिलयाला हृदयाशी धरले तिने सर्व मोहमाया दूर सारून मन कठोर करून चिलयाचा शिरक्षित केला आणि त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले व त्यांच्या देहाचे मांस शिजवून अतिथीला भोजनात बसण्याची विनंती केली आता मुलगा राहिला नाही तर त्याचे मुखदर्शन तरी होईल या विचाराने तिने त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले होते अतिथीच्या रूपातील शंकराने ही गोष्ट आधीच जाणल्याने तो रागाने निघून जाण्यासाठी उठला ते पाहून शियार आणि चांगुणा यांनी त्यांचे पाय धरले तेव्हा अतिथी म्हणाला तुम्ही मुलाचे मस्तक बाजूला काढून का ठेवले ते शिजवून का वाढले नाही त्यावर सांगूना मुलाचे मस्तक बाहेर घेऊन हो। आली अतिथी मनाला ते मस्तक उखळात घालून माझ्या देखत रडशील तर याद राख सांगून येणे तेही मान्य केले शंकराने तिची अधिक परीक्षा घेण्याचे ठरवून तिला ते मस्तक कांडत असताना एखादे मंगळ व आनंददायक गाणे म्हणण्यास सांगितले व तिच्या मुखावर जराही खंत दिसता कामा नाही असेही बजावले सेवाव्रताचा वसा घेतलेला चांगून तेही मान्य केले पुत्याचे मस्तक काढताना दात मांडून अतिथीस भोजनास बसण्याची विनंती केली त्यावर अतिथीने श्रियाला पंक्तीत बसण्यास सांगितले आपल्यालाच पुतळ्याचे मास आपण खायचे या विचाराने श्रियाचे सर्वांग शहरा चांगूने त्याची मनोवस्था जाणून त्याला मधुर शब्दांनी समजा विले आणि त्याचे ताट वाढून आणले मग अतिथीने चांगुणे सह भोजनास बसण्यास सांगितली ती जेवायला बसली इतक्यात अतिथी अचानक कुठला म्हणू लागला ट्रिपुत्रिकांच्या घरचे अन्न मी घेणार नाही ते एकदा श्रियाळ व सांगूना यांचा कंठ दाटून आला स्वामी एक पुत्र होता तोही तुम्हाला अर्पण केला आता त्रिपुत्रिक म्हणून तुम्ही अन्न नको म्हणता याला काय म्हणावं तुम्ही किती अंत पाहणार आहात ती गहीवरून रडू लागली व म्हणाले महा तेव्हा माझे सत्व बुडाले माझ्या बाळाचे बलिदान व्यर्थ ठरले आमचा निर्वश झाला तिचा आक्रोश पाहून कठोर अतिथीच्या डोळ्यातूनही अश्रुधारा वाहू लागले ही बातमी वाऱ्यासारखी सर्व नगरात पसरली नगर चिल याची आठवण काढून शोको करू लागले देवांनी आकाशात दाती केली प्रसन्न झालेला कैलाच सांगू नेला काय वरदान देतो याची त्यांना उत्कंठा लागली होती अतिथी म्हणाला सांगूने तुझ्या सेवेने मी प्रसन्न झालो असून तुला जे हवे आ, असेल ते वरदान मागून घे सांगुना म्हणाले लोक मला पुत्रीत म्हणून हिनवतील तेव्हा हा कलंक कृपया धुऊन काढा अतिथी म्हणाला तो चिलियाला हाक मारून बोला तो धावत येईल तेव्हा अतिथीच्या वचनांवर पूर्ण विश्वास ठेवून सांगून चिलियाला मोठ्याने हाक मारली तर काय आश्चर्य चिलिया धावत धावत घरात आला त्याच शनी अतिथीचे रूप टाकून महादेव तेथे साक्षात प्रकट झाला सा श्रियाळ व चांगुना यांनी आपल्या आराध्य महादेवाच्या चरणांवर लोळण घेतले महादेवाने चिलियाला मांडीवर बसवून वर त्यांच्या वरद हस्त फिरवला त्या मंगलप्रसंगी देवांनी पुष्पवृष्टी केली श्री शिवकृपेने श्रीयार व चांगुणा यांना दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्यांनी चिलयाला कांतीनगराच्या राजसिंहासनावर बसवून राज्य कारभाराची सर्व सूत्रे सचिवांच्या हाती दिली शंकराने त्या दोघांना विमानाने शिवलोकीने श्रीयार व चांगुना यांच्या पुण्याईने कांतीनगरात सोख्य नांदू लावी सर्वांचे कल्याण झाले अवतरणिका शिलिला अमृत यांच्या पहिल्या अध्यायात मंगला चरणात शिवसिद्धी केलेली आहे कलावतीने आपल्या पती दा दाश राजाचा उद्धार कसा केला तो कथाभाग आहे दुसऱ्या अध्यायात शिवरात्रीचे निरूपण आणि पापकर्मांचा फलांचे विस्तृत विवेचन आहे तिसऱ्या अध्यायात गौतम ऋषींनी मार्गदर्शन करून कल्माशपाद राजांचा उद्धार केल्याची कथा आहे चौथ्या अध्यायात महाकालेश्वरांची पूजा करून गुप बाळाचे कल्याण झाले त्यांचे आख्यान आहे पाचव्या अध्यायात उमा ब्राह्मणीने जंगलात सापडलेल्या राजपुत्राचे पालन पोषण केले आणि व प्रदूषकृपेने त्याला राज्यपद कसे लाभले त्यांची कथा आहे सहाव्या अध्यायात श्रीमंतिनीचे पुण्यकारक आख्यान आहे सातव्या आणि आठव्या अध्यायात भद्रयुराजांची कथा आहे नवव्या अध्यायात ब्राह्मराक्षस झालेल्या दुर्जय राजांचा वामदेवांच्या अंग स्पर्शाने उद्धार झाल्याची कथा आहे दहाव्या शारद दहाव्या अध्यायात शारदेची तर अकराव्या महानंदा आणि भद्रसेन यांची कथा आहे त्यात रुद्र महिमा ही ईशद केला आहे बाराव्यात विदू आणि बहुला यांच्या उद्धाराची आणि भस्मासुऱ्यांची कथा आहे तेराव्यात शिवगौरीच्या लग्नाची आणि चौदाव्यात शिव पार्वती दिनोद व गौरी किल्ली झाली त्यांची कथा आहे त्या श्रीया अद्भुत चरित्र सांगितलं आहे अमृताचे हे व व विद्याचे सार या ग्रंथाचे के लेखन केल्याने प्रेमाने संरक्षण केल्याने यास अनुबोधन अनुमोदक दिल्याने व याचा निरिध्यास केल्याने सर्वांना समान फळ मिळेल शंकर त्यांच्यावर कृपाछत्र छाया धरीत त्यांना आयुष्य आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होईल त्यांच्या आधी व्याधी नष्ट होतील व्याधीला पुत्र संतान होईल पुष्कळ काळ दुरावलेले पिता व बंधू यांच्या भीती गाठी होती घरात भरपूर संपत्ती येईल ऋणमोचन होईल दक्षिणाभिमुख होऊन या ग्रंथाचे वाचन केल्याने शत्रूंचा नाश होईल वैरी निष्प्रभ होतील या ग्रंथाची भावभक्तीने शंभर पारायणे केल्यास शिवभक्त पुत्र होईल ज्यांच्या घरी हा ग्रंथ असेल तेथे भूत भूतपिछाच बाधा होणार नाहीत तीन महिने या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास सर्व संकटाचे निरसन होईल या ग्रंथाची पूजा सोमवारी करावी शंकराला सो आपले गार्हाने सांगून अध्याय वाचनास प्रारंभ करावा प्रदोष काळ व शिवरात्री सुचिरभूत होऊन शयन करावे शंकर स्वप्नात येऊन स्वतः मार्गदर्शन करील येणाऱ्या सर्व संकटांचे निवारण करील शिवमंत्र रुद्राक्ष धारण रुद्राध्याय प्रदोष शिवरात्री भस्मधारण शिवकीर्तन या सर्व मा मार्गांनी नेहमी शिवभक्ती करावी हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठन करेल त्यावर शिवशंभूची दृष्टी सतत राहील इथे शिवलीला अमृत समाप्त फलश्रुती बघा या अध्यायाच्या पठनाने घरात शांती नांदेल गृहस्थाश्रम सफल होईल अतिथी प्रसन्न होईल तर असा हा चौदावा चौदावा शिवलीला अमृत होता तर असा हा शिवलीला अमृत चौदावा अध्याय होता व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ